Don't stop the music, Rebo, sing it. Sing it.
गेल्या आठवड्यापासून लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती परमपूज्य भगरी बाबा भक्त यांच्याकडून बाबांचा सोहळा अत्यंत सुंदररित्या सजवण्यात आला. श्री 1001 8 शिवगिरीजी महाराज यांच्या पावन स्पर्शानं परमपूज्य भगरी बाबा यांच्या सान्निध्यात 7 दिवसीय शिवमहापुराणाची कथा करण्यात आली. अत्यंत मोठ्या संख्येनं लासलगावमध्ये भक्तगण यावेळेस दिसून आले. मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात रोषणाई सजावट करण्यात आली होती. सकाळी 9 वाजता प्रभात फेरी संपूर्ण लासलगावातून काढण्यात आली. लासलगावच्या विद्यालयाचे विद्यार्थी ग्रुपने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात प्रसाद घेण्यासाठी त्यांनी सुरुवात केली. दुपारनंतर लासलगावला सर्व नागरिकांना प्रसाद देण्यात आला. लासलगावचे ग्रामदैवत परमपूज्य भगरी बाबा मंदिरामध्ये पहाटे आरती करून पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. रांगोळी काढण्यास लासलगावचे प्रख्यात दीपा उपाध्ये यांनी संपूर्ण मार्गामध्ये रांगोळी काढून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.